मित्रांनो,
भावानो बहिणीनो, बघा सकाळ सकाळ कशी तयारी चालू आहे बघा आमची. बघा आमची तयारी चालू आहे. आम्ही म्हणलं म्हणजे सकाळचीच वेळ आहे पण ऊन लय पडले व, मग म्हणलं आपण लशी तर करूया. बघा लशीला बघा दही घेतलं या आणि ही भांडं मिक्सरचं ह्याच्यात मग टाकून भाऊला सांगितलंय फ्रीजमधली एक गार पाणी बाटली आणा म्हणलं, मग त्यात मिक्स करून डायरेक्ट लशीला म्हणजे ताकच करूया म्हणलं, लगेच लशी तयार करू म्हणलं आपण. काय उन्हाळ्याचा हो जेवण जात नाही, पाणी पाणी आणि हे असलं गारच काय तर खा वाटतं या, म्हणून म्हणलं आज लशीच करावी. कवा तर आपलं घरचं दूध आहे, दुधाचं दही हिरजू लावलं होतं रात्रीच, मग म्हणलं चला बनवूया. आणि मग इथं मांजर बसलं या, मांजराची पण गडबड उठली या. तिला वाटलं असेल दूध आहे कवा ठेवते मला, पण दूध नाही दही आहे थोडं दही तिनं मी ठेवलं बरं का, तिला थोडं चाटलं तिनं, पण ते न खाल्ल्यामुळं ती बघा तसं झोपलं या कसं. ताया कुठं गेली तू? तिथं का दारात बसली या? मामाची वाट बघते ती, पण मामा अजून आलं नाही तर गेले तर बघा. आल्यावर मग डायरेक्ट करून घ्यावं म्हणलं. आव इकडे तूच मला बाहेर बोलवती आणि इथं काम कोण करायचं? बघा ऊन तर लय पडायला लागलं या. घरच्यांची लेकरांची काळजी घ्या बरं का, ऊन लय पडतं या, उन्हात बाहेर कुठं जाऊ देऊ नका. या इथं आहे बघा बर्फाचीच बाटली, बर्फ तयार झाला या. रात्री पाणी ठेवल्यामुळे बर्फ झालाय त्याच्यात. पाणी प्यायला हा तिला देते, पण माझं तर होऊ दे की. तिचं कसं असतंय गार बर्फाचं पाणी पिऊन नुसतं पण आजारी पडेल. मिक्स पाणी देते तुला, पाणी आणि डेऱ्यातलं. हो बाई पाणी तर चालू झालं त्यात टाकायला, मग दही पण टाकून घेते मिक्सरला हलवून. मग परत काय आपलं येलदोड साखर मिक्स करून अजून एकदा फिरवलं म्हणजे आपली लशी तयारच होती या. ह्याचं कसं बघा की मिठी काय पाहिजे तुला? पाणी, गार पाणी काय? आणि सर्दी झाल्यावर नाही का?
नाही
जा लय आय आगाव ऐकत नाही कसली सुद्धा, आपलंच खरं म्हणा पाहिजे या. सर माग आणि आत्याला विचार येईल दड कुठं आहे म्हणून, कुठल्या भरणी ठेवल्या म्हणा डब्यात. हा अजून टाकते की ह्याच्यात, वहिनी सांगते तेव्हा का हे अजून टाक म्हणून. हे कितीपर्यंत टाकायचंय वहिनी? निम्यापर्यंतच ना? हा बाई 100 काय 1000 पर्यंत हे टाकून घ्यायचं आहे. लय पण टाकून ह्याचं भांड्याचं हे होतंय वा. आणि खच आहे त्या ते डायरेक्ट अशा वर येऊन चालत नाही, नाहीतर ह्याच्यातनं वर बाहेर पाय पडतंय. ती व्यवस्थित भांड्याचं पण कसं आहे आपल्याला त्यातलं कधी माहिती नसतं या. आपण साधी मिक्सरची भांडी वापरत होतो, योगा ही ज्यूसचं भांड आहे. योगा घेतलंय हलवून.
अगं योगी हलवून घेतलं या ताक, म्हणजे ही दही. आता बघ लोणी होय बाया वहिनी, ह्याला लोणी मात्र लय भारी आलंय बघा. हो बस मित्रांनो, सगळं लोणी जायती वर. घ्यायचं काय काढून वहिनी ते लोणी? घेऊ का व? खरंच आहो घोटमुट आहे नुसतं हो का. आणि त्यात गार पाणी ओतल्यामुळे लोणी सगळा फेस वर झाला. रवीन हलू आहे जरा, मग नुसतं असंच डायरेक्ट कसं काढायचं? गार पाणी ओतून घेऊ काय? मग गार पाणी ओतल्यावर येते काय वर मनानं? बघा गे, लय भारी बघा. दूध एकदम लाल भडक तापवल्यावर आणि इरजू लावून दह्याचं योगा ही लोणी लय भारी निघतंय बघा. वहिनी आपल्याला निघणार बघा हे लोणी. असं वरचं वरचं काढून घेतलं तरी काय अडचण नाही. आणि मग ह्याची लशी करायची राहिली आहे, लोणीच काढून घेऊ काय आधी? होय म्हणे.
काढून घेईन पुन्हा आता ह्यात ओतून साखर येईल.
साखर येलदोडं टाकून आपलं करून घेते. आधी लोणी काढून घेते, मग करते. मधनं ताक हलवून घेतलंय, आता त्याच्यात टाकती साखर. हो का, ही साखर टाकाय चालू केली आहे. साखर टाकली म्हणजे घेते की फिरवून एकदा. आणि त्याच्यात येलदोडं टाकायचं काय लागणार, कारण ती ताकात जर येलदोडं मी टाकलं तर ती काय नुसतं फिरून निघल, पण बारीक काय व्हायचं नाही. मग त्याला काय करते, आधी साखरच घेते फिरवून आणि वेलदोडं जरा बेलण्यानं चिचून मग वरनं टाकते आणि एकदा हलवते मग मी. मग झाली बघा आपली लसी तयार. बघू आपण. बघा घेतलंय बघा वेलदोडं, आता घेते त्याला चिचून आणि मग टाकते त्याच्यामध्ये. हे बघा साखर टाकलेलं मी घेतलं या मिक्स करून. हे बघा तरी पण लोण्याचा गोळा आलेला हाय ते हाय, असू दे आता, ते आमच्या पोटात जातोय आता. आणि ही बघा वाटलेली इलायची टाकून घेतली बघा, एकदम असं मिक्स करून घेतलं का म्हणजे भाऊला देते आता बघा प्यायला. मग मला सांगतेला तर की कशी झाली कशी नाही. आता वत्ती बघा आणि देते त्यांना प्यायला, पहिल्यांदा त्यांना देते. धरा भाऊ, प्या, गार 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 मस्त वाटतंय.
अरे वा.
अरे वा म्हणते तर मग चांगली झाली मग नाही जा.
कट कट झाली कट.
कटमध्ये झाली म्हणते तया. मग ताई तुला प्यायची का नाही लशी? दर योगी तुला पण देते. आणि ही आपली ताई पण लागली बघा प्यायला. आणि धर आणि प्या.